भाजप प्रवेशाच्या चर्चांना वेग आला असतानाच माजी आमदार दिलीप माने यांनी कार्यकर्त्यांची तातडीची बैठक बोलावून आगामी राजकीय घडामोडींवर भूमिका स्पष्ट केली. मागील 10 वर्षांपासून कोणतंही पद वा सत्ता नसतानाही कार्यकर्ते ठामपणे सोबत उभे असल्याने त्यांचा विचार करणे आपले कर्तव्य असल्याचं त्यांनी सांगितलं. सोलापुरातील एका नामांकित वर्तमानपत्राच्या पत्रकाराशी माने यांनी बातचीत केली. दक्षिण सोलापूर मतदारसंघातील 22 नगरसेवक आणि 6 जिल्हा परिषद गट आपल्यासोबत असल्याचा दावा माने यांनी केला. कार्यकर्त्यांसाठी पुढे येण्याची वेळ आता माझ्यावर आली आहे, त्यासाठीच तयारी केली आहे, पण मी स्वतः राज्यस्तरीय नेत्यांशी कोणताही संपर्क साधलेला नाही. परिस्थिती पाहूनच निर्णय घेणार आहे. सध्या वेट अँड वॉच हीच भूमिका आहे, असं माने यांनी सांगितलं. मागील 10 वर्षे माझ्याकडे कोणताही पदभार नाही, पण कार्यकर्ते अजूनही माझ्या शब्दाबाहेर नाहीत. जिल्हा परिषद व महानगरपालिका निवडणुका जाहीर होणार आहेत, त्यांना संधी देण्याची हीच योग्य वेळ आहे. भाजप प्रवेश होईल तेव्हा होईल, पण पुढील निवडणुकीसाठी रणनीती ठरविण्यासाठीच ही बैठक बोलावल्याचं माने यांनी सांगितलं.